रुग्णांची सेवा हीच श्री साईबाबांची सेवा असा मानस करून शिर्डी येथील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट, शिर्डी ग्रामस्थ व R Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने 16वे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांचे पणतू अरुणराव शिंदे गायकवाड तसेच साई नाईन ग्रुपचे संस्थापक साईराज गायकवाड यांच्या संकल्पनेतून सुरू केलेल्या रुग्णसेवेचा हजारो रुग्णांना मोफत लाभ मिळत आहे. या 16व्या शिबिरास शिर्डी नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष अभयराजे शेळके, प्रकाश नाना शेळके, प्रतापराव जगताप, पप्पू गायके, अशोक गायके, माजी नगरसेवक तुषार गोंदकर आदींनी भेट देत या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. यावेळी शिबिरासोबतच परिसरातील गरजूवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या सायकल वाटप कार्यक्रम पार पडलाय. यावेळी खऱ्या अर्थानं श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या माध्यमातून रुग्णांना मोठा दिलासा मिळत असून ट्रस्टच्या या सेवाभावी कार्याचं मान्यवरांनी कौतुक केलंय.
मुळात आता ह्यो उपक्रम हा 7-8 वर्षात जो दिसतोय आपल्या पूर्ण शिर्डीकरांना, तसे अरुणजीचे आणि माझे 2000पासनं मी राजे प्रतिष्ठानची शिवजयंतीचा कार्यक्रम काढायचो, तर ते मला चांगल्या पद्धतीनं फटाक्याची आतिषबाजी असेल या अनेक जे शिवजयंतीला ज्या गोष्टी लागायच्या त्या टायमिंगला त्यांनी मदत केलेली. म्हणजे एवढंच आहे का त्यावेळेस ते आपण म्हणतो ना गुप्तदान केल्या टाईप, तसं करायचे. आता परिस्थिती काय आली, कळत न कळत त्यांच्यावर मध्यंतरी स्वरूपात आरोप प्रत्यारोप झाले आणि आरोप करणारे कोण होते त्यांच्याकडे जर बघितलं आपण तर ते आपल्याला समजून ते त्या लेवलचे आहेत का नाही. कारण अनेक वेळेस काय होतं, एखाद्याच्या डोळ्यात बोट घालणं सोपं वाटतं, पण मी जेव्हापासून त्यांना ओळखतो तर कदाचित एवढं असेल त्यांच्या आईपासून त्यांना या माझ्या वडिलांचे आणि त्यांचे संबंध असल्यामुळं बऱ्याच वेळेस प्रसंग आला. पण अरुणजींनी जे काम केलं आणि जी बाबांच्या माध्यमातून जी सेवा त्यांच्या घरात आली आईच्या रूपात, त्या सेवेचं कार्य करत असताना त्यांनी अनेको चांगली कामं केली. त्या अनेको चांगली कामं करताना दीपोत्सव आपल्याकडे कोणीच साजरे केला तर अरुणजींचं नाव आठवतं. तर म्हणजे असे अनेक उपक्रम करत असताना प्रत्येक वेळेस चांगलं म्हणणारेपेक्षा वाईट म्हणणारे पण असतात. पण आज ज्यावेळेस त्यांनी हे करून दाखवलं त्यावेळेस आता भैया असतील, प्रकाश नाना असतील, पप्पू गायके असतील, बाबा असतील, आज एवढं सगळं म्हणजे पिंपळवाडी रोड असेल, या गावात प्रत्येक ठिकाणी या आपल्या पंचकृषीत असेल, या बाजूच्या गावचे लोक आले असतील का ते गरजू आहे का त्यांना नेत्र दान शिबिर असेल, नेत्र शिबिर असेल, डोळ्यांचे बिंदू ऑपरेशन वगैरे, तर या सगळ्या बाबतीत त्यांनी जी मदत केली ती फार मोठं काम त्यांनी केलंय. आणि मी त्यांना बाबांना एवढंच साकडं घालू शकतो का अरुणजींकडून असंच काम पुढे चालत राहावं. आणि बऱ्याच वेळेस फक्त अरुणजींवरच बोलले जात होते, आज असे अनेक शिर्डीकर आहे का बाबांच्या नावावर पैसे गोळा करतात, त्यांच्यावर कोणी बोलायला तयार नाही.
तर त्यामुळं मी अरुणजींना या कार्यक्रम घेतल्याबद्दल मनापासून शुभेच्छा देतो आणि गोंदकर परिवाराच्या वतीने मी त्यांना ही गवाही देतो की आम्ही तुमच्या या उपक्रमात कायम सहभागी राहू आणि आमचे तुम्हाला साथ राहील.
आज या शिर्डी साईबाबांच्या भूमीमध्ये जे अरुण गायकवाड, साईराज गायकवाड यांनी जे त्यांच्या आईच्या नावाने सुरू केलेले ट्रस्ट, या ट्रस्टच्या वतीने जो नेत्र तपासणी शिबिर, तपासणीनंतर एखाद्याला ऑपरेशनची आवश्यकता असेल तर ते ऑपरेशन, याचबरोबर ज्या गोरगरीब मागासवर्गीय समाजाचे आर्थिकदृष्ट्या ज्या विद्यार्थी आहेत त्यांना सायकल आज त्यांनी भेट दिलेल्या आहेत. खरं म्हणजे बाबांची शिकवण आहे. शिर्डीमध्ये बाबांच्या नावाने टिळे लावणारे अनेक ग्रामस्थ आहे, परंतु ह्या शिकवणीकडं सर्रास दुर्लक्ष करतात. ही जी बाबांची शिकवण आहे, आजारी माणसाची सेवा करणे, गरजूंना काही मदत करणे, हे त्यांनी जे केलं त्यांच्या कुटुंबांना, हा अतिशय वाखाणण्याजोगा त्यांचा उपक्रम आहे. असाच प्रत्येक शिर्डी ग्रामस्थांनी केला तर निश्चित बाबांची शिकवण प्रत्येकाने आचरणात आणल्यासारखं होईल. पुन्हा एकदा मी गायकवाड कुटुंबांना हा जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केला याबद्दल शुभेच्छा देतो.
अनेक वर्षांपासून मी बघतोय, शिर्डी येथे श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं नेत्रदान शिबिर, मोफत नेत्रदान शिबिर, त्याच्यानंतर त्या शिबिरामध्ये ज्यांना तपासणी करायची आणि तपासणीतनं समजा काही ऑपरेशन असेल किंवा काय, ते ऑपरेशन ज्यांचं करायचं आहे असे पेशंट वेगळे निवडून त्यांना मुंबईला घेऊन जाऊन इथनं स्पेशल बसने त्यांना नेणं, तिथं ऑपरेशन करणं, ऑपरेशन करून परत त्यांना इथं आणणं आणि परत त्यांना ऑपरेशन नंतरची जी काही ट्रीटमेंट असते त्यासाठी परत शिबिर घेणं, असे अनेक दिवसापासून हा कार्यक्रम त्यांचा ट्रस्टमार्फत चालू असतो. पण आता एवढ्यात त्यांनी मोफत सायकल वाटप करण्याचा निर्णय घेतला आणि तिसरं शिबिर आहे, त्याच्यात एक गरजू विद्यार्थ्यांना मोफत सायकल वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. साईराजचा मला फोन आला परवा, म्हणजे भैया तुमच्या भागात काही गरजू विद्यार्थी आहे का ज्यांना खरंच सायकल म्हणजे वाटपाची गरज आहे? मग मी माहिती घेतली. आमच्याकडं आदिवासी समाजाच्या कुटुंब आहेत आणि त्या मुली शेतातनं 4-5 किलोमीटर वाट काढत पिंपळवाडीला शाळेत जात होत्या. मग मी त्या पालकांशी संपर्क केला आणि त्यांना आज जे काही सायकल वाटप, मी आहे, प्रकाश नाना आहे, आमचे बाबा आहेत, त्याच्यानंतर अमृतराव आहेत, पप्पू आहे, तुषारराव भाऊ आहेत, त्याच्यानंतर अरुणराव, त्यांचे चिरंजीव साई, आम्ही सर्व या ठिकाणी आलो आणि जो आनंद त्या मुलांच्या आणि मुलींच्या चेहऱ्यावर आम्ही आज बघितला तो खरंच किती महत्वाचा आणि किती गरजेचा आहे. आणि हा उपक्रम घेत असताना मी खरंच गायकवाड कुटुंबियांना त्यांचे खरंच आभार मानतो. आणि मध्ये सुद्धा ऑफिसमध्ये आम्ही एक 5 मिनिटं बसलो होतो, तर एक चांगला उपक्रम ते घेत आहेत आणि याच्याबद्दलची लोकांची जी काय प्रतिक्रिया आहे ती एकदम चांगली प्रतिक्रिया आहे की खरोखर आता खऱ्या अर्थानं एक सोशल मार्गाने ही वाटचाल जी चालली ही अशीच याची प्रगती होत राहो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो.
श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट व शिर्डी ग्रामस्थ यांचे खरोखर धन्यवाद. यांच्यामुळेच आज शिर्डी नगरीमध्ये हजारो भक्तांना नेत्र तपासणीचा, मोतीबिंदू तपासणी यांचा पुरेपूर लाभ होतोय, ते पण मोफतमध्ये. साईबाबांच्या शिकवणीप्रमाणे ते काम करताय. आज आम्ही पण त्याचा लाभ घेतोय. आमच्यासोबत आई पण आली आहे,
आई आहे, मावशी.
आई आहे, मावशी आहे, आजी, मामा सगळे या गोष्टीचा लाभ घेत आहे. गायकवाड कुटुंबाचे आम्ही खरोखर आभार मानतो.
आज लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी की तरफ से मुफ्त नेत्र चिकित्सा जो शिविर आयोजन किया गया था, इसमें मैं खुद भी अपने आंखों को दिखलाने के लिए आया हूँ. यहाँ पर शिरडी और आसपास के बहुत सारे ज़रूरतमंद बीमार लोग आंखों की परेशानी को लेकर आए हैं और उसमें एक्सपर्ट डॉक्टर है आंखों के, जो बारीकी से सारी चीज़ें चेक करके जिसकी उसकी अलग अलग प्रॉब्लम्स है उनको सॉल्व करके उसकी जो तो अगले ट्रीटमेंट दे रहे हैं. जिन लोगों के ऑपरेशन है उनको ऑपरेशन की डेट्स, जिन लोगों के लिए जो तो दवाई की ज़रूरत है दवाई, जिनके लिए चश्मे चश्मे, तो एक बहुत ही अच्छा उपक्रम.
फ्री में.
हाँ, ये सारी चीज़ें फ्री में हो रही है. एक बहुत ही जो तो अच्छा उपक्रम जो तो ट्रस्ट की तरफ से रबाया जा रहा है और यहाँ के सारे ज़रूरतमंदों को इसका फ़ायदा भी हो रहा है.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.